नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज इथे बनवलेले आहे कढी फुनके. खानदेशातली स्पेशल अशी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे, 0.75 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा पण कमी चवळी घेतलेली आहे. चवळीची डाळ असेल तर चवळीची डाळसुद्धा आपण वापरू शकतो. एका मोठ्या पातेलीमध्ये ह्या सगळ्या डाळी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 3 ते 4 वेळेस इथे मी धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून झाकून ह्या डाळींना 5 ते 6 तास भिजत ठेवलेलं आहे. आता हे जे मी फुनके आहे ते संध्याकाळच्या वेळी केलेलं आहे, म्हणून मी दुपारच्या 12 वाजेला ह्या डाळी भिजत टाकल्या होत्या. 6 ते 7 तासानंतर डाळी छान अशा फुगून जातात. तुम्ही बघू शकतायत की एकदम डाळी आहेत त्या छान अशा भिजून तयार झालेल्या आहेत. फुनके वाफवण्यासाठी इथे मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं चिंचेचा तुकडा टाकलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. पाणी उकळतो तोपर्यंत इथे ज्या डाळी आहेत त्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहे. डाळी वाटतानाच त्यामध्ये इथे मी 1 चमचासारखं जिरं टाकलेलं आहे, एक मोठा चमचाभर जिरं टाकलेलं आहे आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत. 2-3 चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ह्यामध्ये जर हिरवी मिरची टाकून फुनके बनवायचे असतील तर हिरवी मिरची 2 ते 3 हिरवी मिरची बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरमध्येच वाटताना बारीक करायच्या. आता हे जे मिश्रण आहे ते वाटून तयार झालेलं आहे. इथे मी लाल तिखट टाकून फुनके बनवते आहे, म्हणून मी मिरचीचा वापर केलेला नाही. इथे कढी बनवण्यासाठी मी मिक्सरमध्येच हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आणि आलं आहे ते बारीक वाटून घेतलेलं आहे. आता फुनक्यांच्या मिश्रणामध्ये 2 मोठे कांदे वापरले आहेत आणि भरपूर कोथिंबीर घेतलेले आहे. कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून त्या मिश्रणामध्ये टाकायची आहे. फुनके बनवताना कांदा आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकायची, म्हणजे जे फुनके आहेत ते खूप चविष्ट होतात. आता यामध्ये इथे मी 2.5 चमचेसारखं लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धी चमची हळद टाकलेली आहे. बिना चटणीचे फुनके बनवण्यासाठी इथे मी थोडेसे साधं मिश्रण काढून घेते आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडा या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता छोटे छोटे फुनके तयार करून मी या गाळणीवर ठेवलेले आहे. एक एक करून सगळे फुनके तयार करून घेतलेले आहे आणि गाळणीमध्ये रचून घेतलेले आहे. आता हे फुनके वाफवायचे आहे.
पाणी उकळलं की त्यामध्ये ही गाळणी ठेवून द्यायची आहे. कढईवर झाकण लावून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. फुनके वाफवायला 15 ते 20 मिनटं लागतात. फुनके वाफतील तोपर्यंत कढी बनवून घ्यायची आहे. इथे मी एक वाटीभर दही घेतलेले आहे. हे दही थोडं आंबट आहे, घरी लावलेलीच दही आहे. इथे 2 चमचेसारखं चणा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. आता त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी थोडं थोडं करूनच पाणी ॲड करते आहे, म्हणजे जे लम्प्स आहेत ना ते होणार नाहीत. कढी किती पातळ आणि किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं. एक वाटीसाठी इथे मी 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण की कढी उकळताना ती थोडी आटून जाते आणि फुनक्यांसोबत खाण्यासाठी कढी बनवते आहे म्हणून ती थोडीशी पातळच ठेवणार आहे. कढी बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे एका कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. 1 चमचासारखं तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. या तुपाच्या फोडणीमध्ये मेथीचे दाणे आणि 2 लवंग आणि एक सुकी लाल मिरची टाकलेली आहे आणि आलं, लसूण आणि मिरचीचा जो ठेचा केलेला होता मिक्सरमध्ये तो टाकलेला आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे. ते छान असं परतून झाल्यानंतर कढीसाठी जे मिश्रण तयार केलं होतं ते यात टाकलेलं आहे. आता ही कढी एका डायरेक्शनमध्येच गोल गोल फिरवलेली आहे, कारण की कढी फाटू शकते, त्यामुळे एका डायरेक्शनमध्येच तिला गोल गोल फिरवलेले आहे. कढी उकळली की त्यानंतर चमचा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर कढी उकळू द्यायची आहे. 15 मिनिटांनंतर फुनके चेक करायचे आहे, वाफवले आहेत की नाही. इथे मी सुरीने चेक करते आहे, फुनके वाफून गेलेले आहे आणि एका बाजूला काढून घेते आहे. कढी फुनक्यांसोबत खाण्यासाठी इथे मी कानोले बनवलेले आहेत. कानोले बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक मळून घेतलेले आहे. थोडं पुन्हा तेल आणि पाणी लावून कणिक मळून घेतलेले आहे, म्हणजे ती नरम होते. आता जशी घडीची पोळी करतो तशी पोळी तयार लाटून घेतलेली आहे. इथं मी पीठ लावलेलं नाही, पीठ लावायचं असेल तर आपण लावू शकतो. आणि थोडं तेल लावून घडीची पोळीसारखं घडी करून ठेवलेले आहे. आता हे जे आहेत कानोले ते मी वाफवून घेणार आहे. एक एक करून सगळे कानोले मी लाटून घेतलेले आहे. माझ्या मुलीला असे कानोले आणि फुनके खायला आवडतात, म्हणून मी तिच्यासाठी असं एक काहीतरी वेगळं करते. आता हे सुद्धा मी वाफवून घेणार आहे. या गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे सगळे कानोले रचून घेतलेले आहे. थोडंसं मी फुनक्यांचं साधं मिश्रण काढलेलं होतं ते आता यात ठेवते आहे. झाकण लावून वाफू द्यायचं आहे. कढीसुद्धा उकडून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. 10 मिनिटांनंतर कानोलेसुद्धा छान वाफून गेलेले आहे. तुम्ही बघू शकतायत की रंगसुद्धा बदललेला आहे. आता गरम गरम कढी, फुनके आणि कानोले मी एका ताटामध्ये सर्व करून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. फुनके असे बारीक चुरून त्यावर तेल टाकून आणि कढी टाकून खायला खूप छान लागतात. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.